तर मग मित्रांनो, आमच्याकडे बघून तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे चाललेलो आहे. तर आम्ही चाललेलो आहे येलकोट येलकोट सदानंदांचा.
जय मल्हार. विजय.
ओहो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे जेजुरी गडावर. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आहे सासवड घाटात आणि आमच्या घरापासून आम्ही ते चेक केलं तर ऑलमोस्ट फोर्टी फाय किलोमीटर्स आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. तर मध्येच आम्हाला भूक खूप अफाट लागली, तर नेहमीप्रमाणे आम्ही कुठेतरी काहीतरी लिटल लिटल खायला थांबलो. तर इकडे बघितलं तर मोरया मिसळ म्हणून होते, इकडे अनलिमिटेड मिसळ होती. आता बघूया इकडची टेस्ट कशी काय आहे. इकडे बघू शकता आमच्या मॅडम पहिल्याच बसलेल्या आहेत. तर या तुम्ही पण खायला. ही कुठची मिसळ आहे Aishwarya?
ही गावरान आणि ही पुणेरी. ही गावरान मिसळ आहे.
अरे ही पुणेरी आहे आणि ही गावरान आहे.
ही गावरान मिसळ आहे आणि ही पुणेरी आहे
तुला कोणी सांगितलं?
असं मला वाटलं. राहू दे, चल.
गावरान कुठची, पुणेरी कुठची? ही गावरान आहे, ती इकडे ती माझी आहे.
मला ही पाहिजे.
तू पुणेरी मागवली, तुला तिखट नको होती.
नको, मला तीच पाहिजे.
वेळच नाही, अति- अतिशय भूक लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही पण या खायला. बघूया आता कशी आहे, कशी टेस्ट आहे तिची. आपण कसं झालं मोर्या मिसळ. अरे बापरे, फुललेलो होतं.
गावरान मिसळ खावा.
गावरानचा तडका लागतो. माझे पुणेरी गावरान एकदम झणझणीतच आहे. माझ्या डोळ्यातनं पाणी झालंय, एकदम झणझणीत मिसळ आहे, पण मला अशीच आवडते. अशी वेळा बरं झालं ही घेतली नाही असती. मस्त आहे, हे घेऊन बघ. चला बाय बाय, थोड्या वेळाने भेटू. आता आम्हाला जरा मिसळ खाऊ दे, थोड्या वेळाने आपण लवकरच भेटू. चल पुढे, तू चल पुढे चल.
अरे नाही येणार तुला. हे नाही काय शूटिंग करायला सांग ना त्याला. बाप नाही.
तर मग मित्रांनो, पाच पायऱ्यांचा मान हा मी देखील पार पाडलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, ह्याच्या मागेही पण ही खूप मोठी हिस्ट्री आहे. तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की पाच पायऱ्याच का? तर विषय असा आहे मित्रांनो की मल्हारी मार्तंडदेव जेव्हा लग्न करून आले होते तेव्हा बानुबया आणि म्हाळसा देवीला सुद्धाही याच प्रकारे पाच पावले घेऊन ते चालले होते. त्यामुळे ही प्रथा तेव्हापासून ते आत्तापर्यंत अशाच रीतीने चालू आहे आणि अतिशय निष्ठेने ही प्रथा चालू आहे. तर मग थोडा गड चढून झाल्यावर तुम्हाला टप्प्याटप्प्याला असे फोटोग्राफर दिसतीलच. तर आमचे मॅडम बोलली, चला शुभू फोटो काढून घेऊया का? तर मी बोललो, का नाही काढूया ना. तर पहिलेच तिला खूप हौस, त्यात तिने पाडला फोटोचा भला मोठा पाऊस. तर इकडे तर मी तर सजेस्ट करेन तुम्हाला फोटो कधी काढूशी वाटले तर काढा बिंदास, कारण का ह्यांचा चार्ज देखील जास्त नाही, काही फिफ्टी रुपीज पर कॉपी घेतात. ते तुम्हाला मल्टिपल फोटो काढून दे-, दाखवतील, त्यामध्ये तुम्ही सजेस्ट करा की तुम्हाला कुठला फोटो पाहिजे. जर तुम्हाला सर्वच पाहिजे असतील तर per head per photo fifty rupees आहे, नाही तर सिंगल फोटो पाहिजे असेल तर फिफ्टी रुपीज देऊन तुम्ही सिंगल कॉपी घेऊ शकता. तर फोटोग्राफी करून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या प-, परत गडाकडे. आमची पावलं वळालीत आणि गर्दी देखील तुम्ही बघू शकता, कारण का आम्ही आलेलो संडेला. संडेला इकडे आला तर तुम्हाला अफाट अशीच गर्दी भेटतील.
मनसुख रोमन मनसुख रोमन हे भाविक भक्त कुठे असतील त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा. भाविकांना सूचना, मनसुख रोमन हे भाविक भक्त कोठे असतील त्यांनी ताबडतोब देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा. तुमचे नातेवाईक येथे वाट पाहत आहे. मंदिरातून बाहेर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, दोन्ही दरवाजांचा वापर करा. विनाकारण गर्दी करू नका. गर्दीच्या ठिकाणी खिसे कापूपासून सावध राहा. आपली लहान मुले, खिसे पाकिटे, मौल्यवान वस्तू, दागदागिने आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर सांभाळा.
ते ते उडवतात ते वेगळं, हे आपल्याला प्रसाद भेटली.
होय. तर मग उगाच नाही याला सोन्याची जेजुरी म्हणत बरं का. सर्वीकडे नुसतं सोन्याचाच भंडारा पसरलेला आहे. तर मग चला तुम्ही पण आमच्यासोबत सर्वांनी एकत्र म्हणूया. बोला येलकोट येलकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो.
आधी कुठे आधी आणू बसा आधी आणू धर मी केस बांधते, आपण आज जाऊया.
बोला खंडेराया
तुझ्या दारी
बानू माणसाची ओटी वाहिली पावन करा. बोला सदानंदाचा येळकोट जय मल्हार.
काय
येलकोट येलकोट जय मल्हार, जय मल्हार. चला चला असो चला घे. हो, अशा तऱ्हेने आमचं एक नंबर असं दर्शन झालेलं आहे. मस्त वाटलं, खूप गर्दी होती पण लय भारी वाटलेलं आहे. आता कुठे जाऊया? आता संडे होता त्यामुळे खूपच गर्दी आहे इकडे, खूप म्हणजे अतिशय अशी गर्दी आहे. बाप रे, ऐश्वर्या लाईन बघ.
पाणी उग हे टाक,
आता हे खाऊ पण हे खाऊ पण शकत नाही, हे प्रसाद आहे.
ठीक आहे.
राजू चौरे हे कोठे असतील त्यांनी आपण गाडी जिथे पार्क केलेली आहे त्या ठिकाणी जाण्याची कृपा करावी.
अशा तऱ्हेने आमची जेजुरी फिरून झालेली आहे.
राजीव चौरे या नावाचे भाविक कोठे असतील त्यांनी आपण गाडी जिथे पार्क केलेली आहे त्या ठिकाणी जाण्याची कृपा करावी.
एकदम पद्धतशीर असं दर्शन भेटलं नाही, कारण की गर्दी देखील खूपच होती. अरे ही ही दहा वेळा नुसती हरवते एवढीशी आहे नी.
त्या ठिकाणी आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत.
हे हरवलं कोणतरी वाटतं.
राजू चौरे या नावाचे भाविक कोठे असतील त्यांनी
हे अरे बाई, हे आमची बानुबाई आहेत.
आपण गाडी कुठे लावली असेल त्या ठिकाणी जाण्याची कृपा करावी.
सो आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघालो होतो आमच्या घरी. तर गड उतरल्यानंतर आम्हाला ही बैलाची अशी मस्त एकदम सेम टू सेम दिसणारी अशी जोडी दिसली. सर्व देखील ह्यांच्या पाया पडत होते, त्यामुळे आम्हीही पाया पडलो. तर आम्हाला एक गोष्ट समजली नाही की ही जोडी दोनशे पायऱ्या वर चढून जाणार कशी. जर तुम्हाला माहीत असेल की कसं काय हे खालनं काय कशाला काय करतात इकडे ते माहीत नाही मला. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही मला सांगा. इकडे गाडी आम्ही पार्क केली होती, बघू शकता ही तुझे वांदे झालेले आहेत. झालेच नाही चालून, खरं सांग. आत्ता मला सांगत होती, फोटो दाखव आपला.
काय? तर आता आमचं देवदर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जात आहोत. खूप अ, गरमी आहे, त्यामुळे अ, गर्दी पण होती आणि खूप अ, असं गचडी पण होती. <laughs> तुम्ही तुम्हाला समजू शकता माझी फिलिंग.
तर हिच्या तोंडाच्या रिॲक्शनवरनं समजतच असेल तुम्हाला. कधी पण आलात तर संडेला हा येऊच नका. कधी पण या, पण संडेला येऊ नका.
येऊ नका.
संडेला खूपच गर्दी असते. अशा आता परत कधी येऊया?
आता एक वर्ष.
सो गाईज, आता आमचं दर्शन वगैरे फायनली सर्व झालेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे घरी. तर आजचा डे होता संडे आणि संडेला एवढी अफाट गर्दी होती इकडे, तुम्ही आता बघू शकता. तर तुम्हाला दिसत असेल तर तिकडे वरच्या साईडला तिकडे जेजुरीचं मंदिर आहे, तिकडनं आम्ही आलेलो आहे आता फायनली. सो आता आम्हाला घरी जायचा टाईम झालेला आहे. सो कधी तुम्ही आलात इकडे, कधी आलात तर मी तुम्हाला सजेस्ट करेन सॅटर्डेला. जर विकेंडला येणार असाल तर सॅटर्डेला या. संडेला जर तुम्हाला गर्दी वगैरेचा काय प्रॉब्लेम नसेल तर बिंदास तुम्ही संडेला कधी येऊ शकता.
संडेलाच या, कारण की आता तुम्हाला व्हिडिओ बघून समजेलच गर्दी किती होती ती. खूप त्रास झाला आम्हाला दोघांना पण. तिथे मध्येच भांडणं पण झालीत आमची एका बाई बरोबर.
तर ऐश्वर्याने तिच्यासोबत भांडणं केलं नाही, तर ते मी व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही कारण का व्हिडिओ चालू केला नव्हता. ओके, चला बाय बाय. आता भेटू परत तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो.
उदो उदो.
So bye bye.